आम्ही विद्यार्थी सादर करीत आहोत बालनाट्य अभिवाचन, बालनाट्य धोंड.
आजी, आम्हाला गोष्ट ऐकव ना.
हो हो आजी, आम्हाला ऐकव ना गोष्ट.
अरे हो हो, बरं. आज मी तुम्हाला एका युक्तिवान सशाची गोष्ट ऐकवते.
युक्तिवान ससा?
हो, युक्तिवान ससा. तुम्ही ऐकली का रे ही गोष्ट?
नाही.
बरं, ऐका तर. एक मोठं जंगल होतं. त्या जंगलात अनेक प्राणी राहत होते आणि त्याचबरोबर जंगलाचा राजा सिंहही होता. पण तो आता म्हातारा झाला होता ना, म्हणून त्याने सर्व प्राण्यांना एकत्र बोलावलं आणि म्हणाला, आता मी म्हातारा झालो, मला शिकार करता येत नाही. आता मी तुम्हा सगळ्यांना एक एक नंबर देऊन ठेवणार आणि त्याप्रमाणे तुम्ही माझ्याकडे यायचं. मला फसवू नका. जर तुम्ही मला फसवलात तर मी स्वतः येईन तुमच्याकडे, तेवढी ताकद मात्र माझ्यात जरूर आहे. असं म्हणून त्या सिंहाने जोरात गर्जना केली. हे ऐकून सगळे प्राणी घाबरले. काही दिवस गेले. उंट, हत्ती, वनगाय यांची शिकार करून सिंह मजेत राहायला लागला. एक दिवस लागला ससे भाऊंच्या आईचा नंबर. सस्याची आई सस्याला म्हणाली, बाळ, आता माझा नंबर आहे, आता मी मरणार, जपून राहा, तू स्वतःला सांभाळ. पण त्यावर ससा म्हणाला, तू मुळीच काळजी करू नकोस, आज तुझ्याऐवजी मीच जाणार आहे सिंहाकडे. असं म्हणून पुढे ससा म्हणाला, मी आहे ससा, दिसतो जरी एवढासा, पण सिंहाला रडवेन ढसा ढसा. असं म्हणून ससा पुढे निघाला. वाटेत त्याला भेटला अरे आजोबा नाही रे, लांडगा.
आजोबा! अरे आजोबा!
अरे पळा, हे आजोबा आले.
अरे अरे थांबा पोरांनो, गोष्ट तरी ऐकून जा.
ओ आजोबा, मी आहे ससा, दिसतो जरी एवढासा,
सिंहाला रडवे ढसा ढसा.
अरे थांबा रे पोरांनो, तुमचा खाऊ तरी घेऊन जावा.
हा म्हातारे, तू त्या पोरांना असं खाऊ दे आणि डोक्यावर बसून ठेव. सिंहाला रडवणार काय? हा म्हातारा पण वाघ आहे वाघ. उद्या या, दाखवतोच.
अहो असू द्या हो, लहान बाळ आहेत ती. मी आहे ससा, दिसतो जरी एवढासा, सिंहाला रडवेन ढसा ढसा.
हा काय ग म्हातारे, तू पण त्या पोरांसारखी चिडव आता मला. तुला पण लहानपण सुचलंय.
माझी थोडी चिडचिड होते त्या पोरांवर, पण असू दे. तिला त्या पोरांबरोबर असं आनंदी बघितलं ना की जरा बरं वाटतं.
काय हो, कुणाशी बोलताय? आली का हो बाळ?
आता तुला कशाला हवी ती?
तसं नाही हो, त्यांना इथं खेळताना बागडताना बघितलं ना की जरा बरं वाटतं.
अगं पण ती इथं आली की कशी धडपडतात, दंगा करतात, तर बघत नाहीस का तू रोज?
अहो लहान बाळ आहे, ती नाही धडपडणार तर कोण धडपडणार?
धडपडत बसणार ती, आणि लक्ष आपल्याला ठेवायला लागतं.
अहो असू द्या हो, आपलीच बाळं ती. सकाळी शाळेत जाताना आणि संध्याकाळी शाळेतनं घरी येतानाच काय तो किलबिलाट ऐकू येतो, नाही तर दिवसभर हाय कोण इथं? मग आपणच एकमेकांची तोंड बघत बसायची. कोण हाय का आपलं दुसरं इथं?
आता कशाला हवं आणखीन कोण? जोपर्यंत लहान आहेत ना तोपर्यंत येतील इथं. आता जरा मोठी होऊन देत, मग बघ कशी भुरकन उडून जातील ती. हा, मग तेव्हा कोणाची वाट बघत बसणार आहेस?
तेव्हाच तेव्हा बघू, पण आता नजरेसमोर हाय त्यांना तरी बघून घेऊ दे पोटभर.
झालं झालं तुझं पुन्हा सुरू. आता आधी आज जा ना, काहीतरी खायला कर. बघितलं बघितलं ना, या म्हातारीला चांगलं ठाऊक आहे. रेडिओ चालू केला या म्हाताऱ्याचा आवाज बंद होतो.
जगी जीवनाचे सार घ्यावे जाणून सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे. सोडा ना मला. ए गड्या दादा, सोड ना मला, मी आईला नाव सांगेन.
अजून करायचं तुला सण? करशील? अजून करशील?
नाही दादा, मी नाही करणार.
मज्जा येते की आता? मज्जा येते?
अरे नाही रे, सोडा ना मला. अरे मला चक्कर येते.
अरे सोडा रे त्याला, अरे केवढाच आहे तो.
मी माझ्या आईला तुमचं नाव सांगणार आहे, बघा तुम्ही आता.
अरे अरे पोरांनो, सोडा रे आधी त्याला. आणि काय ग छकुले, वर काय करतेस? आधी खाली उतर बघू. तुम्हाला कितींदा सांगितलंय रे, या या धोंडीजवळ येऊ नका म्हणून.
ओ आजोबा, ही एक तर जागा आहे खेळायला बाकी राहिलेली. आता तिथं तरी खेळू द्या की आम्हाला.
अरे बाबांनो, मी खेळू नका असं कधी म्हटलंय तरी का? मी फक्त एवढंच सांगतोय, या धोंडीजवळ जाऊ नका म्हणून.
धोंडी? कोण धोंडी? ही धोंडी धोंडी म्हणजे नेमकं आहे तरी काय? सारखं आपलं तुम्ही तेच बोलता. आमच्या घरी नाही ऐकला मी हा शब्द.
अरे बाबा, धोंडी नाही, धोंड.
मग आमच्या घरी पण आहेत दोन.
कोण कोणाच्या घरात आणि कशाला ठेवील दोन?
तसं ना आजोबा, आमची आई म्हणते की तुझा बापूस म्हणजे माझ्या गळ्यातील धोंड आहे धोंड, म्हणून आपलं मी म्हणालो.
तुम्ही पोरं पण ना.
श्रवण, तू पण ना या गण्याचं काय ऐकतोस? अरे आता आपण ज्या मोठ्या दगडाभोवती खेळतोय ना, त्याला गावाकडची माणसं धोंड म्हणतात. आणि हो, तुला असले शब्द समजावून सांगायला तुझ्या आईबाबांकडे वेळ तरी आहे का?